संस्थेचे संस्थापक सचिव आदरणीय पी एस पवार सर, त्याचबरोबर प्र- कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय सुरेखाताई खेडकर मॅडम, आदर्श शिक्षिका, जिल्हा परिषद बीड, धनगर जवळका ग्रामपंचायतचे उपसरपंच रमेश जिजा काळे, त्याचबरोबर श्री जगदंबा विद्यामंदिर धनगर जवळका या शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक आदरणीय श्री सांगळे सर, दैनिक लोकमत आणि आपल्या शाळेचे प्रसार प्रमुख नानासाहेबजी डिडू हेही या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. बहुजन वंचित आघाडी बीड जिल्हा याचे सचिव आदरणीय श्री सचिनजी मेघडंबर सर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य सागर गाडेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगर जवळका या शाळेच्या सहशिक्षिका रुपाली माने मॅडम, त्याचबरोबर सर्वच मान्यवर या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहेत. त्यामध्ये आपल्या शाळेच्या सर्व शिक्षकवृंद. वर्षभरामध्ये जो शैक्षणिक कामकाज चालतं त्याचा थोडक्यात एक वार्षिक अहवाल या ठिकाणी सादर केला जात आहे. या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आपल्या शाळेमध्ये शाळा सुरू झाली सोळा जून दोन हजार पंचवीस साली. शाळेच्या पहिल्याच दिवशी पाचवीच्या नवीन मुलांचं विद्यार्थ्यांची संख्या होती अठ्ठेचाळीस. त्या विद्यार्थ्यांची एक प्रवेश उत्सव प्रभात फेरी काढून त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि नवीन अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्ये प्रवेश घेतला. या प्रभात फेरीला संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शेषरावजी काळे पाटील, संस्थेचे संस्थापक सचिव आदरणीय पी एस पवार सर, सर्व शिक्षक आणि ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच हे उपस्थित होते. आपल्या शाळेत आज मितीला इयत्ता पाचवीमध्ये वीस मुले, सव्वीस मुली, एकूण शेहेचाळीस अशी विद्यार्थी संख्या आहे. इयत्ता सहावीमध्ये वीस मुले, तेरा मुली, एकूण तेहतीस. इयत्ता सातवीमध्ये एकोणीस मुले, वीस मुली, एकूण एकोणचाळीस. इयत्ता आठवीमध्ये तेवीस मुले, तीस मुली, एकूण त्रेपन्न. इयत्ता नववीमध्ये बावीस मुले, चोवीस मुली, एकूण शेहेचाळीस आणि दहावीमध्ये बावीस मुले आणि सोळा मुली, एकूण अडतीस. अशा प्रकारे एकशे सव्वीस मुलं आहेत आणि एकशे एकोणतीस मुली आहेत. एकूण विद्यार्थी आहेत दोनशे पंचावन्न. मुलींची संख्या मुलांपेक्षा जास्त आहे.
अशा प्रकारे दोनशे पंचावन्न विद्यार्थी शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळेमध्ये नवीन प्रवेश उत्सव प्रभात फेरी काढण्यात आली. वाजत गाजत त्यांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित होते. दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यासाठी शाळा सकाळच्या सत्रात वेगवेगळे प्रकार करून दाखवले. योग प्रशिक्षणाचे काम शाळेचे योग शिक्षक श्री वारे सर यांनी व यांनी केले. त्यांना सहकार्य श्री काळे सर, श्री आगे सर व शाळेच्या सर्व शिक्षकांनी केले. मुलांनी यामध्ये खूप उत्साहाने सहभाग नोंदवला. दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी एकादशी निमित्त शाळेमध्ये आध्यात्मिक वातावरण निर्माण करून या दिवशी प्रतिकात्मक शैक्षणिक दिंडीचे आयोजन केले. या दिंडीमधून विद्यार्थी व पालक यांनी शिक्षणाचे यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी या दिंडीत सर्व पालकांना सहभागी करून घेतले. मुलांनी वारकऱ्याप्रमाणे वेशभूषा केली होती, तर मुलीं मुलींनी नऊवारी साड्या परिधान केल्या होत्या. यामुळे या दिंडीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या दिंडीमध्ये येवलवाडीचे हरिभक्त परायण हनुमान महाराज येवले यांनीही सहभाग नोंदवला व त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष, सचिव, गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील सर्व माता भगिनींनी सहभाग यामध्ये दिसून आला. या दिंडीचे विशेष आकर्षण म्हणजे श्री काळे सर आणि श्री वारे सर यांनी जे भारूड सादर केले त्या भारूड भारुडाला सर्व भाविकांनी विशेष दाद दिली. तसेच सोशल मीडियावर भारुडाचे व्हिडिओ हे खूप लोकप्रिय झाले. त्याबद्दल श्री काळे सर व श्री वारे सर या यांचे या ठिकाणी विशेष कौतुक करण्यात येत आहे. या वारीसाठी श्री मल्हारी गोरे यांचे पण शाळेला सहकार्य लाभले. दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी शाळेमध्ये गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यामध्ये आमच्या सर्वांचे गुरु व संस्थेचे संस्थापक सचिव श्री पी एस पवार सर यांचे आशीर्वाद घेऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांतर्फे सर्व शिक्षकांचे भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला व सर्व विद्यार्थ्यांनी गुरुजनांविषयी आपल्या बोलण्यातून ऋण व्यक्त केले. दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी शाळेमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. त्याचबरोबर धनगर जवळका ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री रमेश जिजा काळे यांचा वाढदिवस शाळेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला व यानिमित्त सर्व मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी नारळी पौर्णिमा व रक्षाबंधन या निमित्ताने रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. शाळेतील मुलांनी सर्व शिक्षक व सर्व विद्यार्थ्यांना राख्या बांधल्या व शाळेतील सर्व मुलींनी मिळून मुलांनी मिळून मुलींना भेटवस्तू म्हणून पेन देण्यात आले. त्याचबरोबर शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन हे इयत्ता आठवीचा वर्ग व वर्ग शिक्षक श्री वारे सर यांनी केले. दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस पासून शाळेमध्ये भारताचे सन्माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या आदेशाने एक पेड माँ के नाम ही योजना राबवण्यात आली. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने कमीत कमी एक झाड लावून त्या झाडाचा व आपल्या आईचा फोटो इको क्लबवर अपलोड करणे आवश्यक होते. या योजनेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला व ही योजना शंभर शंभर टक्के सक्सेसफुल करून दाखवली. त्याबद्दल तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी यांनी आपल्या शाळेचे कौतुक केले. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाची तयारी म्हणून संगीत कवायतचा सराव आठ दिवस सर्व विद्यार्थ्यांनी व काळे सर यांनी घेतला, परंतु पंधरा ऑगस्ट दिवशी संततधार सतत पाऊस असल्यामुळे विद्यार्थ्यांची कवायत घेता आली नाही. शाळेमध्ये ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष श्री शेषराव काळे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक कोषाध्यक्ष श्री रामरावजी काळे पाटील, सचिव श्री पी एस पवार सर, सरपंच, उपसरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक व अनेक माजी सैनिक उपस्थित होते. याच दिवशी आपल्या गावची कन्या कुमारी अक्षरा बाळासाहेब काळे हिची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्यामुळे शाळेच्या वतीने तिचा गुण गौरव करण्यात आला व पुढील वाटचालीस तिला शुभेच्छा देण्यात आल्या. दिनांक एक आठ पंचवीस पासून मुलांना स्पर्धा परीक्षेविषयी भीती दूर व्हावी व त्यांची त्यांना स्पर्धा परीक्षेची सवय लागावी व पुढील आयुष्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी यश प्राप्त करावे यासाठी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले मासिक सामान्य ज्ञान स्पर्धा शाळेमध्ये दर महिन्याला घेण्यात आली. या स्पर्धेचे नियोजन श्री राहुल सोळसकर सर यांच्या वतीने करण्यात आले आणि त्यालाही मुलांनी योग्य असा प्रतिसाद दिला. दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी R C C classes Latur येथील टीम शाळेमध्ये आली असता आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आनंद रामभाऊ तांबारे यांनी नीट परीक्षेमध्ये पाचशे सूट पाचशे साठ गुण मिळवल्यामुळे त्याची निवड मुंबई येथील सुप्रसिद्ध G M C J J हॉस्पिटलमध्ये झाली. त्याच्या पाचवी ते दहावीच्या प्रवासाची माहिती या टीमने घेतली व आपल्या शाळेतील मुलांना आर सी सी लातूर या नीटच्या क्लाससाठी फीसमध्ये सवलत देण्याचे त्यांनी मान्य केले. श्री मोटेगावकर सरांनी स्वतः फोन करून शाळेचे व शिक्षकाचे विशेष कौतुक केले. दिनांक तीन, चार व पाच ऑक्टोबर रोजी क्षमताधिष्ठित पॅटच्या मराठी, हिंदी व इंग्रजी विषयाच्या परीक्षा पार पडल्या. त्यानंतर प्रथम सत्र परीक्षा सर्व वर्गाच्या कॉपीमुक्त पद्धतीने चांगल्या वातावरणात पार पडल्या. दिनांक सोळा ऑक्टोबर पासून शाळेला दीपावलीच्या सुट्ट्या देण्यात आल्या. या सुट्ट्यात सर्व मुलांना दीपावली गृहपाठ देण्यात आला. त्यामध्ये सर्व विषय विषयांबरोबरच इंग्रजी व गणित या विषयावर विशेष भर देण्यात आला. त्यामध्ये इंग्रजी विषयाचे शब्द संपत्तीमध्ये भर पाडण्यासाठी जे जो होमवर्क देण्यात आला त्यामध्ये सर्वात जास्त शब्द म्हणजे दहा हजार तीनशे शब्द अर्थासहित लिहून आणण्याचा मान रुद्र तुकाराम ढवळे याने मिळवला. त्याचे विशेष बक्षीस देऊन या ठिकाणी गुण गौरव करण्यात आला. त्याचबरोबर त्याचप्रमाणे इतरही विद्यार्थ्यांनी भरपूर असे शब्द लिहून आणले होते, त्यांचंही बक्षीस देऊन या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला. दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या शाळेचे एकोणीसशे सत्त्याण्णवला पास आउट झालेली विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थी मेळावा पार पडला. यामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचे एकूण बावन्न विद्यार्थ्यांपैकी पस्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विशेष बाब म्हणजे यामध्ये मुलींची उपस्थिती उल्लेखनीय होती. या माजी विद्यार्थी मेळाव्याचे नियोजन ही आपल्या शाळेची माजी विद्यार्थिनी हिरा महारनोर या मुलीच्या विशेष सहभागाने झालेले दिसून आले. त्या त्या मुलीला मोलाचे सहकार्य major Gajanan More, major Sakharam Dhawale, major Asaram Karpe व मेजर सानप यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री वराट सर, सहशिक्षक Shri Sangle sir, Shri Kasare sir, Shri Pawar A M sir, Shri Kailas मामा व बाबा गाडेकर सहभागी झाले होते. या कार्यक्रमाच्या माजी विद्यार्थी आपल्या मनोगत व्यक्त करत असताना अनेक शाळेच्या आठवणी त्यांच्या मनामध्ये दाटून आल्या व त्यांचे डोळे पाणावले. परंतु या भावनिक वातावरणात सहज ठेवण्याचे काम श्री काळे के सरांनी आपल्या विनोदी सूत्रसंचालनातून केले. तसेच माजी विद्यार्थी एकोणीसशे सत्त्याण्णव या बॅचने शाळेस सुमारे एकवीस हजार रुपयाचा ब्लूटूथ साऊंड शाळेला भेट म्हणून दिला, ज्याचा उपयोग मुलांना दैनंदिन परिपाठामध्ये होतो. त्याबद्दल या बॅचचे शाळेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाचा शेवट गोड जेवणाने झाला. शेवटी शाळेचा निरोप घेताना बऱ्याचशा माजी विद्यार्थ्यांचे डोळे भरून आले होते व अगदी जड पावलांनी त्यांनी शाळेचा निरोप घेतला. पुढील काळात शाळेत सतत नक्की भेट देऊ अशा प्रकारची ग्वाही या विद्यार्थ्यांनी दिली. दिवाळीच्या सुट्ट्या संपून तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी द्वितीय सत्राला सुरुवात झाली. या सत्रा यांच्या वतीने शाळेतील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून सुमारे एक्केचाळीस हजार रुपये किमतीचे पुस्तकं या फाउंडेशन मार्फत शाळेला देण्यात आले. या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये समिधा फाउंडेशनचे समन्वयक व आपल्या शाळेचे सहशिक्षक श्री दिग्विजय काळे सरांनी महत्त्वाची भूमिका बजावली व त्यांचे व त्यांनी शाळेला सहकार्य केले. दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री शेषराव काळे पाटील यांची नात कुमारी प्रतीक्षा शरद पारखे या विद्यार्थिनीचा विशेष सत्कार ठेवण्यात आला. या आपल्या धनगर जवळका गावच्या कन्येने आपल्या गावाचे नाव विदेशात म्हणजे इंग्लंडपर्यंत नेऊन पोहोचवले व आपल्या शाळेचे व गावाची शान उंचावली. त्याबद्दल सर्व शिक्षक, मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांनी कुमारी प्रतीक्षा शरद पारखे यांना शुभेच्छा देऊन त्यांचा गुणगौरव केला.
याच कार्यक्रमादरम्यान दिवाळीच्या सुट्ट्यात सांगितलेल्या टाकाऊ पासून टिकाऊ आकाशकंदील बनवण्याचे प्रदर्शन भरवण्यात आले व यामध्ये शाळेतील मुलांनी सुमारे शंभर आकाशकंदील बनवून आणले. त्यातील उत्कृष्ट आकाशकंदिलाला योग्य ते बक्षीस देऊन त्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. त्यानंतर दिनांक अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस नोव्हेंबर रोजी लना हाऊसिंग विद्यालय जामखेड या ठिकाणी एलिमेंटरी व इंटरमिजिएट या चित्रकलेच्या परीक्षा पार पडल्या. यामध्ये आपल्या शाळेचे एलिमेंटरी परीक्षेसाठी अठ्ठावीस विद्यार्थी व इंटरमिजिएट परीक्षेसाठी सतरा विद्यार्थी सहभागी झाले होते. त्या परीक्षेचा निकालही नुकताच जाहीर झाला. या परीक्षेमध्ये निकाल शंभर टक्के लागला असून ए ग्रेडमध्ये बारा विद्यार्थी पास झाले आहेत व बी ग्रेडमध्ये वीस विद्यार्थी पास झाले आहेत. चित्रकलेच्या परीक्षेसाठी आपल्या शाळेचे कलाशिक्षक श्री पवार के एस सर यांनी सोळा जून पासून विशेष वर्ग घेतले व मुलांना चांगला ग्रेड मुले चांगल्या ग्रेडमध्ये पास व्हावेत यासाठी परिश्रम घेताना ते दिसून आले. त्याबद्दल त्या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी विशेष अभिनंदन आणि गुणगौरव करण्यात येत आहे. त्यानंतर इयत्ता पाचवी नवोदय व स्कॉलरशिप या परीक्षेसाठी श्री सोळसकर सरांनी एक ऑगस्ट पासून विशेष वर्ग घेऊन मुलांची चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली. जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेसाठी अठरा विद्यार्थी बसले होते व स्कॉलरशिप परीक्षेसाठी सहा विद्यार्थी बसलेले आहेत. श्री राहुल सोळसकर सरांनी दुपारी अडीच ते चार वाजेपर्यंत त्या मुलांचे विशेष वर्ग घेऊन तयारी करून घेतली व त्यामध्ये नवोदय नवोदयसाठी सहा सराव परीक्षा घेतल्या. त्याबद्दल श्री सोळसकर सरांचे या ठिकाणी विशेष गौरव व अभिनंदन करण्यात येत आहे. त्याचबरोबर स्कॉलरशिपची तयारी श्री दिग्विजय सर यांनी इयत्ता पाचवीची स्कॉलरशिपची तयारी आणि इयत्ता सातवीची आणि आठवीची स्कॉलरशिपची तयारीसाठी विशेष वर्ग सुद्धा घेतले. तसेच एम एन एस एस या परीक्षेसाठी श्री वारे सर यांनी विशेष वर्गाचे आयोजन केले. दुपारी अडीच ते चार वाजेपर्यंत त्यांनी इयत्ता आठवीच्या वर्गातले जे काही एम एन एसला बसलेले मुलं आहेत त्यांचे विशेष वर्ग घेऊन त्यांची पूर्वतयारी करून घेतली. त्याचबरोबर ज्या लेखन वाचन या प्राथमिक क्रिया आहेत यामध्ये काही अप्रगत विद्यार्थी होते. या अप अप्रगत विद्यार्थीसाठी श्री संजय सोंडगे सर यांनी विशेष वर्ग वर्षभर घेतले आणि या अप अप अप्रगत विद्यार्थ्यापैकी अनेक मुलांना लेखन वाचन या ज्या क्षमता आहेत त्या आता चांगल्या प्रकारे त्यांना प्राप्त झालेल्या दिसून आल्या. त्याचबरोबर शाळेमध्ये होणाऱ्या सर्व वर्षभरातील घटक चाचण्या, प्रथम सत्र परीक्षा व द्वितीय सत्र परीक्षा शाळेतील सर्व परीक्षेचे वेळापत्रक, परीक्षेची जबाबदारी अगदी चोखपणे शाळेतील परीक्षा विभाग प्रमुख श्री वाकडे सर यांनी वर्षभर पार पाडली. त्यामध्ये कॉपीमुक्त परीक्षा, सर्व बैठक व्यवस्था, वेळापत्रक तयार करणे व योग्य प्रकारे परीक्षेचे नियोजन करणे ही सर्व जबाबदारी श्री वाकडे सर यांनी योग्यरित्या पार पाडली. त्याबद्दल त्यांचेही या ठिकाणी विशेष गुणगौरव करण्यात येत आहे. दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निसर्ग सहलीचे आयोजन आपल्या भागातील प्रसिद्ध देवस्थान आंबेदरा या ठिकाणी करण्यात आले. यामध्ये शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी सहभागी झाले. निसर्ग सहलीत खरी कमाईचे स्टॉल इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केले. त्यामध्ये या विद्यार्थ्यांना चारशे तेरा रुपयाचा नफा त्या ठिकाणी प्राप्त झाला. या या विद्यार्थ्यांनी यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त झाले. तसेच विद्यार्थ्यांनी विशेष गुण गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. यामध्ये विशेष म्हणजे शाळेचे सहशिक्षक श्री काळे सर व श्री वारे सर यांनी असला दादला नको गो बाई हे अतिशय सुंदर असे भारूड सादर केले. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व या ठिकाणी गुणगौरव करण्यात येतो. त्याचबरोबर भारतीय सैन्य दलात या वर्षी श्री जगदंबा विद्यामंदिर धनगर जवळका या शाळेच्या तीन विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यामध्ये शिखरवाडी येथील वैभव नवले, निखिल अंदुरे, बांगरवाडी येथील अशोक प्रल्हाद गोयकर यांचा समावेश आहे. त्यामधील गोयकर या विद्यार्थ्याची परिस्थिती अत्यंत बिकट व हलाखीची होती, कारण तो चौथीत असताना त्याच्या आईचे निधन झाले होते. अशा अनेक अडचणींना तोंड देऊन हा विद्यार्थी भारतीय सैन्य दलात पॅरा रेजिमेंटमध्ये भरती झाला असून त्यांचे प्रशिक्ष त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केले आहे. या तीनही विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना शाळेत निमंत्रित करून त्यांचा सन्मान करण्यात आला व त्यांच्यापासून शाळेतील विद्यार्थ्यांनी प्रेरणा घेऊन आपलेही ध्येय प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावेत हा संदेश देण्यात आला. दिनांक तीन एक दोन हजार सव्वीस रोजी शाळेमध्ये मोठ्या उत्साहात बालिका दिन म्हणजे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईची वेशभूषा करून आम्ही सावित्रीच्या लेकी हा संदेश दिला. त्याचबरोबर या निमित्ताने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर दोन गटामध्ये निबंध स्पर्धा घेण्यात आल्या व फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती काय हे नृत्य देखील सादर करण्यात आले. त्याच्या तयारी त्यांच्या सावित्रीबाईच्या विचारांना उजाळा यावेळेस देण्यात आला. दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी मा जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती शाळेमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये मा जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी जिजाऊ मानवंदना घेण्यात आली. यामध्ये जिजाऊंची व शिवरायांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी केली होती व अतिशय छान कार्यक्रम सादर करण्यात आला. श्री दिग्विजय काळे सरांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले, यासाठी त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. याशिवाय शाळेमध्ये दत्त जयंती निमित्त विशेष कार्यक्रम घेण्यात आला व मुलांना गोड जेवण देण्यात आले. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून दोन दिवसीय आनंदनगरीचे आयोजन दिनांक तेवीस व चोवीस जानेवारी या दिवशी करण्यात आले. या आनंदनगरीचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष श्री शेषराव काळे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री रामरावजी काळे पाटील, कोषाध्यक्ष जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळ तसेच सचिव श्री पी एस पवार सर होते. त्याचप्रमाणे गावचे सरपंच सौ सुरेखाताई अभयकुमार पवार व उपसरपंच श्री रमेश काळे पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व पत्रकार नानासाहेब डिरुळ हेही उपस्थित होते. या कार्यक्रमात सुंदर वर्ग सजावट स्पर्धा घेण्यात आली. यासाठी आपापल्या वर्ग सजावटीसाठी मुलांनी विविध शैक्षणिक साहित्य बनवलेले दिसून आले. त्याचबरोबर प्रत्येक वर्गाच्या वर्ग शिक्षकांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. त्याचबरोबर आनंदनगरीमध्ये खरी कमाई म्हणजे मुलांना व्या व्यावसायिक शिक्षण मिळण्यासाठी स्टॉल उभा केले. हे स्टॉल सातवीच्या विद्यार्थ्यांनी दोन दिवस चालवले व त्यामध्ये नाश्ता, बिस्किट इतर गोष्टी ठेवण्यात आल्या होत्या. या स्टॉलमध्ये दोन दिवसात सातशे पंचवीस रुपयाचा नफा या विद्यार्थ्यांना झाला. आनंद नगरीमध्ये विविध मजेशीर खेळ घेण्यात आले, जेणेकरून विद्यार्थ्यांचे मनोरंजन होईल व विविध खेळाच्या स्पर्धा सुद्धा घेण्यात आल्या. प्रथम, द्वितीय द्वितीय स्थान मिळवणाऱ्या मुलांना विविध बक्षिसे देण्यात आली. प्रजासत्ताक दिनादिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शाळेमध्ये संस्थेचे अध्यक्ष श्री शेषराव काळे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणासाठी गावातील व परिसरातील विविध पदाधिकारी तसेच पालकवर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यानंतर सामूहिक संगीत कवायत सादर करण्यात आली. यामध्ये शाळेतील दोनशे पंचावन्न विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शाळेचे संस्थापक सचिव श्री पी एस पवार सर यांच्या अमृत जन्म महोत्सवा दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी आठ वाजता विविध गुणदर्शन कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. यामध्ये मुलांनी आपल्या अंगी असणाऱ्या विविध कला प्रेक्षकांसमोर सादर केल्या. यामध्ये कोळी नृत्य, नाटिका, नकला, सामूहिक नृत्य, विविध लोक लोकप्रिय गाण्यावरील लयबद्ध नृत्य मुलांनी प्रेक्षकासमोर सादर केले. या प्रेक्षकांनीही या कार्यक्रमाला भरपूर प्रतिसाद दिला. या वर्षीचे मुख्य आकर्षण म्हणजे एकशे अकरा मुलांचे लेझिम पथक या दिवशी दाखवण्यात आले. या लेझिम लेझिमचे वेगवेगळे हात तसेच संस्थेचे सचिव श्री पी एस पवार सरांनी वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केल्यानिमित्त या अमृत महोत्सवाच्या त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मुलांनी पंच्याहत्तर हा अंक तयार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या सर्व विविध कार्यक्रमाला पंचक्रोशीतील म्हणजे बांगरवाडी, गीतेवाडी, धनगर जवळका, गर्जे वस्ती, शिखरवाडी, येवलवाडी, वाणेवाडी, मुळीक वस्ती, नागेशवाडी, कुटेवाडी, पारनेर तसेच विविध भागातून मोठ्या प्रमाणावर प्रेक्षक वर्ग लाभला. या विविध गुणदर्शन कार्यक्रमास एवढा प्रेक्षकांनी प्रेक्षकांना आवडला की त्याची पावती म्हणून शाळेला सुमारे एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस प्राप्त झालं.
त्यानंतर या एक्कावन्न हजार रकमेचा उपयोग शाळेतील विद्यार्थ्यांना विविध गरजा, शैक्षणिक अडच-, अडचणी भागवण्यासाठी करण्यात येईल. या सर्व कार्यक्रमासाठी गावातील मंडप डेकोरेटर श्री भगवान बापूराव पवार तसेच श्री सतीश टेकाळे, व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी नम्रता डिजिटल यांनी आम्हाला विश-, विशेष सहकार्य केले. त्याचबरोबर, अ, शाळेचे माजी विद्यार्थी, अ, जे आम्हाला नेहमीच स-, अ, सहकार्य करत असतात, त्यामध्ये, अ, सर्व विद्यार्थी प्रतिनिधी मार्फत श्री राहुलजी गर्जे, श्री प्रकाश खाडे, अ, सचिनजी मेघडंबर, नानासाहेब डिडूळ पत्रकार आमचे प्रसिद्ध प्रमुख यांनीही शाळेला मोलाचे सहकार्य केले. त्याचबरोबर श्री जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री शेषराव काळे पाटील, संस्थापक कोषाध्यक्ष श्री रामराव काळे पाटील, संस्थापक सचिव श्री पी एस पवार सर हेही शाळेला नेहमी मोलाचे मार्गदर्शन करत असतात व शाबासकीची थाप आमच्या पाठीवर त्यांची नेहमी असते. त्याचबरोबर श्री अभयकुमार पवार सर, मुख्याध्यापक पारेश्वर विद्यालय पारनेर यांचे शाळेच्या बाबतीत नेहमी प्रत्येक क्षेत्रात म्हणजे अगदी तन मन आणि धन ह्या, अ, प्रत्येक क्षेत्रात आम्हाला, अ, नेहमी त्यांचं सहकार्य असते, त्याबद्दल त्यांचंही शाळा या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत आहे. त्याचबरोबर धनगर जवळका ग्रामपंचायत कार्यालय, सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन व सर्व संचालक मंडळ यांचेही शाळेच्या, अ, बाबतीत नेहमी सहकार्याची भावना असते, त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत आहे. त्याचबरोबर सर्व पालक वर्ग बांगरवाडी, गीतेवाडी, गर्जेवस्ती, साबळे वस्ती, शिखरवाडी, येवलवाडी, टेकाळे वस्ती, वाणेवाडी, धनगर जवळका यांचे आम्हाला सर्वां, अ, अ, शाळेला विशेष सहकार्य दिसून आले, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत आहे. त्याचबरोबर शाळेच्या प्रगतीमध्ये माझ्यासोबत असणारे माझे सर्व सहकारी, त्यामध्ये Shri Pawar K S sir, Shri Kale K S sir, Shri Aage M S sir, Shri Wakade K S sir, Shri Ware M S sir, Shri Solaskar Rahul sir, अ, श्री दिग्विजय काळे सर, श्री संजय सोंडगे सर यांचे नेहमीच मोलाचे सहकार्य लाभले. यांनी <clears throat> सर्वांनी घेतलेल्या वर्षभर परिश्रमाचे हे फळ आपल्याला आज, अ, दिसत आहे. त्याचबरोबर, अ, इतर शाळेतील शिक्षकेतर कर्मचारी, त्यामध्ये श्री गहिनाथ काळे, श्री दिनकर आगे, श्री गणे-, गणेश पवार व आमच्या वहिनी सौ यमुनाताई भगवान पवार यांनीही शाळेच्या प्रगतीमध्ये मोलाचे सहकार्य केले. यांचे वर्षभरातील कष्ट शाळा विसरणार नाही, तसेच शाळेच्या व मुलांच्या प्रगतीसाठी ते नेहमी कार्यरत असतात. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पाटोदा आगार यातील श्री डोके साहेब, श्री परजणे साहेब, श्री खेडकर साहेब, श्री सुरेश सानप साहेब, बसचे चालक वाहक यांनी मुलांच्या येण्या जाण्यासाठी नेहमी सहकार्याची भावना ठेवली, त्याबद्दलही शाळा त्यांचा आभार व्यक्त करत आहे. माझा लांबलेला वार्षिक अहवाल या ठिकाणी थांबवतो व पुढील वर्षात याच्यापेक्षा जास्त प्रगतीसाठी माझी टीम कार्य कार्य करत राहील अशी ग्वाही श्री जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाला देतो व आता दहावीचा निरोप समारंभाविषयी दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना अगदी बिनधास्तपणे परीक्षा द्या. सर्व तुम्ही कष्ट घेतलेले आहेत, तुम्हाला यश नक्की प्राप्त होणार आहे. सर्वांना माझ्याकडून पुन्हा एकदा शुभेच्छा. सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आताच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय अतुल पवार सर त्यांनी.